अंबालाल भाऊ, का अंबालाल भाऊ, बेबी, बेबी बाई, हो बेबी बाई, अंबालाल भाऊ. काऊन का रामलाल भाऊ, काय झालं का? धनंजय इंदिराचं पोट, धनंजयला आवाज देणं का अंबालाल भाऊ? काम पडलीची पण गाडीचं, त्याच्या गाडी पाहिजे होती जराशी इकून जावापुरती. सुनबाईचं पोट दुखायला लागलं तर त्याच्यासाठी पाहिजे होती. आवाज देतो का जरासं अंबालाल भाऊ धनंजयले? अरे हो हो, देतो देतो, आवाज देतो. हाय बटी गाडी आणली त्यानं, उभीच आहे गाडी, आवाज देतो थांब. धनंजय रे, धनंजय रे, धनंजय. काऊन काकाजी काय म्हणता? अरे धनंजय, गाडी पाहिजे होती, तुझी जराशी मदत पाहिजे होती, तू ये तुझ्या गाडीची बी. सुनीचं पोट दुखायला लागलं, जरासं दवाखान्यात जायचं होतं तातडीनं आताच्या आता. आहे का गाडी तयार, चालतं काय?
धनंजय, तुझी गाडी बराबर असन, ठीकठाक असन, जाऊ शकत असन तर जाय धनंजय. अशा कामात कामी पडा लागते बेटा. हा, अशातच कामी पडा लागते. अशातच कामी पडलं ना अशातच आपली इन्सानियत दिसते. हा, आपला हे धर्म दिसते. जाय.
हो हो बेबी आत्या, हो हाय, माझी गाडी तयारच आहे, पेट्रोल बिट्रोल आहे, आजच मी येता येतात भरलो पेट्रोल. बरं रामलाल काकाजी येतो मी, जरासा हात तोंडून येतो मी. हं? तिकडे आपल्या सडकावर, सडकापर्यंत आणा वहिनीले, मी तिथपर्यंत येतो, तिथून मग आपण चाललो जाऊ. बरं बरं धनंजय, ये मग लवकर. हो काकाजी आलोच, हातपाय धुवून, तोंडावर जरासं पाणी गिनी मारतो, येतो.
रामलाल भाऊ, संघ आहे कोणी?
आहे आहे बेबी बाई, आपली गंगा आहे ना, गंगा आहे.
बरं ठीक आहे, जा मग पटकन. चांगलं झालं पाहिजे बापा, मारी मा, चांगलं झालं पाहिजे बापा, पोरीचं चांगलं निपटून गेलं पाहिजे.
अरे धनश्री, उठली का तू?
हो का? तुम्ही कुठे गेले होते आणि कोण होतं, कोण आलेलं होतं? असं वाटलं मला की कोणी तुम्हाला आवाज दिला म्हणून. कोण होतं, कुठे गेलते तुम्ही?
हो ते धनश्री, ते रामलाल काकाजी होते, त्यानं आवाज दिलता मला, गाडी गाडी पाहिजे म्हणते, गाडी आपली आपली फोर व्हीलर, तर मला म्हणते संग चाला म्हणते.
का हो, काय झालं तुम्हाला? कशाला चाल म्हणताय एवढ्या रात्री पण कशाला, काय झालं पण?
अरे ते वहिनीचं, त्या वहिनीचं पोट दुखून राहिलो म्हणते, तर दवाखान्यात घेऊन चाल म्हणते मला. आता एवढ्या रातच्यानं कोणती गाडी भेटन, आता पुऱ्या गावातून माझी गाडी आहे, तर मला चाल म्हणते, तर जातो काय मी? हं?
हो का, त्यांचं पोट दुखायला लागलं का? अरे अरे हो का, जा मग, जा जा तुम्ही. कशाला तोंड वगैरे धुता, जा ना तसेच जा, लवकर जा. हा, फालतू काही होऊन जाईल तर मग, जा तुम्ही जा.
धुतो मी जरासं, डोळ्यावर पाणी मारतो, जरासं तोंड धुतो, झोपलो होतो, जरासं तोंड धुतो आणि जातो.
आणि तुम्ही कधी याल मग घरी? आणि उद्या तुमची ड्युटी? हा, ड्युटीला मग सुट्टी देता का उद्या?
नाही, ड्युटीला काय सुट्टी देऊ, मग काय गरज आहे तिथं, फक्त नेऊन देतो आणि दवाखान्यात काय भरती काय ते पोझिशन पाहतो सगळं. आता ते तर नेऊन दिलं, गावगाड्यातलं काम आहे ते तर मला पाहावंच लागेल, थोडंसं पाहतो आणि सगळं व्यवस्थित दिसलं तर मी येऊन जातो, आणि मग सकाळी उठून आपल्या ड्युटीवर जातो. मला काय तिथं रातभर थांबावं लागेल काय? मी येतो, लवकर येतो मी.
हो, आणि कोणी जर नसलं ना तर थांबावं लागेल तुम्हाला. आणि ते ते असतील ना, ते भाऊ तर असतील, बरोबर आहे, मग असतील ना ते. ठीक आहे, नेऊन द्या तुम्ही, आणि तुम्ही पण येऊन जा घरी मग लवकर.
हो ठीक आहे, पाहतो मी. मी बातच घरी येतो आणि तू जागी राहू नको, तू झोपून जाय, झोपून जाय तू, काही ठेवू नाही, तू झोपून जाय, मी नेऊन देतो आणि पाहतो आणि लवकर वापस येतो.
बरं ठीक आहे, जा हा, लवकर धुवा तोंड आणि जा पटकन, टाइम नको करा. काय हे असं असते डिलिव्हरीचं. हा पोट कधी दुखेल कधी नाही काही सांगता येत नाही. तरी पण त्यांना वाटत असणार ना दिवसभरापासून की दुखते का काही म्हणून, नाही नसन पण वाटत असणार. असं असते बापा. चांगलं झालं पाहिजे देवा, बस चांगलंच होते म्हणा, काही प्रॉब्लेम नाही त्यात. सहन कर पुष्पा, सहन कर, थोडा वेळ सहन कर तू, थोडा वेळ सहन कर, मग हलकच होते, मग काही दुःख नाही. मग लागन तर मग लहान बाळाले पाहून, त्या बाळाले पाहून तूच खुश होशील. सहन कर थोडस, थोडस तरी सहन कर, कराच लागते बापा बाई जातीले, सहन कराच लागते, लय सहन करा लागते बाई जातीले. काय करतो करून राहिली काकू, मी सहन करून राहिली. दुखून तर लय राहिलं, कंबरही घरी दुखून राहिली, समोरून पोटे दुखून राहिलं, पण मी चुपचाप लय सहन करून राहिली. नाही कोणती बाई तर लढली असती, पण मी होय तर लय सहन करून राहिली. शांताबाई काय म्हणतो गंगा, भरलं सगळं कपडे गिपडे भरले सगळं, सगळी तयारी आहे ना? आणि ह्या पोराईले फोन केला ना, येतेत ना पोरं? काय रामलाल भाऊ गाडी पाहायला गेले का काय आता, हे पोरही नाही आले अजून, रामलाल भाऊही नाही आले. केला होता ये ना फोन, येते ट्रॅक्टर घेऊनच येऊन राहिले ते. जर धनंजयची नाही भेटत ना तर ट्रॅक्टर मध्ये चाललं जाऊ म्हणे, एक गद्दा टाकून देऊ आणि बस उशी होऊन जाते ट्रॅक्टर मध्ये, चाललं जाऊ ट्रॅक्टर मध्ये. येते आता तीच गा, आता वावरातून येवाले थोडा तर टाइम लागेलच 15 मिनिट. हे धनंजयच्या घरी गेले आता, झोपले आहे का काय आहे काय माहित, येते. पण मी काय म्हणतो शांताबाई, बरं ठीक आहे ना. पुष्पा तू अशी बसली राहू नको बरं वा, पुष्पा तू अशी बसली राहू नको, फिरत राह बरं, फिरत राह. दवाखान्यात जातपर्यंत तू फिरतच राह, तू फिरतच राह, तर तुले कनी दुखणं तुले जाणवणार नाही. जेवढी फिरशील कनी तेवढं ते सुटत येईन आणि दुखणं बी जाणवणार नाही तुले, आणि हलका जाईन तुले. असं बसल्यानं तुले लय दुःख होईन, अजून अजून दुःख जाणवते तुले, पोट दुखते पोट दुखते, कंबर दुखते, आणि बसल्यानं तर अजून कंबर दुखते. फिरत राह बरं तू. शांताबाई मला तर वाटते काकू मान कनी फिरणं नाही उठणं नाही होऊन राहिलं, चालणंही नाही होत, लयच भारी भारी लागून राहिलं मान. बसू द्या मला, चालणंच नाही होत मान, थकतो मी, थकून गेल्यावाने लागून राहिलं मला. मला तर वाटते का शांताबाई पोरगच असन म्हणून एवढा त्रास होऊन राहिला तिले, नाही का? मी म्हणू ना का मला नातूच होते, पोराचाच एवढा त्रास होते, नाही तर पोरीचा एवढा त्रासच नाही होत. पोराच्या वेळेस कडकड दुखून येते, पोरीच्या वेळेस एवढं दुखून नाही येत. नाही हो शांताबाई, पोरगच असन. पोरग राहे का पोरगी राहे पण सुरक्षित ह्या जगात आलं पाहिजे बापा. सुरक्षित ये म्हणा त्याले बापा, जास्त त्रास देऊ नको मायले. पोरग राहे ना पोरगी राहे कोणी राहे, हा सुरक्षित ये म्हणा. देवाले हे प्रार्थना कर गंगा का तुझ्या सुनेले जास्त त्रास नाही झाला पाहिजे, सुरक्षित बाळ झालं पाहिजे, हा असं विचार करतो. तर पोरग पोरगी काही करू नको. नाही शांताबाई मले माहित आहे, मले पोरगच होय, पोरगच होय म्हणून एवढा त्रास देऊन राहिला. आणि भारी भारी पोरगच राहते, पोरगी थोडीशी हलकी राहते वजनानं, म्हणून त्रास होऊन राहिला. पुष्पा पोरग होय म्हणून एवढा त्रास देते, हा नाही तर पोरगी राहिली असती ना तर बाद झाली असती. आता त्रास सहन करून घे, सहन करून घे, जरा सहन करून घे. आपला कुळाचा दीपक एक तर आहे, दुसरा येऊन राहिला, सहन करून घे जरासा.
अरे गंगा,
आले का हो तुम्ही? काय म्हणते धनंजय, उठला आहे का घरी? गाडी गिडी आहे त्याची व्यवस्थित आहे, तयार आहे गाडी त्याची? काय म्हणते?
हो झोपला होता तो, सगळे झोपले होते, उठला, आवाज दिलो म्या. हो म्हणते तयार आहे म्हणते, गाडी गिडी सगळं तयार आहे म्हणते. तो तोंड धुवून आपल्या त्या सडकावर गाडी आणतो म्हणते. चला बरं पटकन. अरे वहिनी आल्या का? वहिनी येते का संग? मग चला वहिनी, चला तुम्ही बी संग चला बरं. हिले तेवढं काही समजत नाही हिले. चला बरं त्या सडकापर्यंत चला. घ्या बॅग उचला, भरलं ना सगळं, उचला आणि चला सडकापर्यंत. मग तिथं येते म्हणते, मग धनंजय येते गाडी घेऊन तिथपर्यंत, मग तिथून चाललो जो भरकन गाडीत बसून.
हो पण अजून रमेश नाही आला ना हो अजून, मग त्याच्यासाठी थांबा नाही लागन काय? अन कृष्ण एकटा घरी आहे ना, तो झोपलाच आहे, तो कुठं त्याला जागच नाही आला. आता थांबा ना जराशे, रमेश येईन ना, रमेश आला का मग जाऊ मग.
येईन येईन रमेश येईन, तो घरीच वाट पाहू नका रमेशची. तिथं सडकावर गाडीत बसा, बसू आणि मग रमेशची वाट पाहू. आला तो का त्याला तो गाडीत बसला का भरकन आपलं चाललं. आणि लागन तर मी नाही येणार, मग मी थांबतो घरी मग आपल्या कृष्णासोबत. नाही आता रमेश आहे, शांता वहिनी आहे, तू आहे, होऊन जाते, मग काय गरज नाही एवढी. हं?
तुम्ही चाला ना आता, मग रमेश काय करेन बाबा एकटा?
मग कृष्णा कृष्णा मग एकटा राहील ना घरी, मग त्याला घेतं का मग संग? घे मग त्याला संग.
काय ले एवढे जण, मग कोण थांबल शांताबाई कृष्णासोबत? तर ते रामलाल भाऊ बरोबर बोलते, रामलाल भाऊले थांबू दे, रामलाल भाऊले थांबू दे. आपण चल रमेश घे आपण चल, मग लागन तर सकाळीच रामलाल भाऊ डब्बा घेऊन येऊन जातील.
आणि बनवून कोण शांता वहिनी घरी येई नाही राहणार, सुनबाई नाही, बनवून कोण मग?
अरे हो काय बनवून कोण? बरं मी कोणाला फोन करून देऊ ना आपण, कोणाला नाही तर मी येऊन जाईन घरी. आता रातच्यानं गेलं का डिलिव्हरी तर होतेच, रात्रीच होऊन जाते असं वाटते मला. नाही बी झाली तर मग गंगानं रमेश राहते, तेवढं काही टेन्शन नाही. मी घरी येऊन जाईन आपल्या मोटरनं कोणत्याही गाडी ना, आणि टिफिन बनवून अजून आपल्या दवाखान्यात चालली जाईन.
नाही नाही शांता वहिनी तुम्ही येत जा नको, इले काही समजत नाही, तुम्ही थांबजा तिथं. आता सुनबाईले सुट्टी होतपर्यंत तुम्ही थांबजा तिथं. कसं बसं मी बी मीच करन कसं बी आणि घेऊन येईन मी.
येते का तुम्हाला?
हो करन मी, करून पाहिन मी. आपल्या कृष्णासाठी माझ्यासाठी बी तर करावंच लागेल मला, तुमच्यासाठी दोघीसाठी करून घेईन, रमेशसाठी घे. आता तोच विचार डब्या डुब्याचा करू नका आताच. चला पटकन, धनंजय आला असन, धनंजय येतो म्हणते, पटकन तोंड धुवून येतो तो गाडी घेऊन तिथं. चला बरं पटकन शांता वहिनी, चला पटकन.
हो चाल बघ पुष्पा, चाल शांताबाई, पकड पुष्पाले, हात पकड तिचा, चल घेऊन, मी थैला पकडतो. हो पकड, चल बाई पुष्पा, चाल बापा पटकन. हा दवाखान्यात गेली का तुझे दुखणंच कमी होते. हा तर लय कमी का लागन तुले, लय बरं वाटन. चल बरं उठ पटकन.
आले काय? चला मग, चला पटकन. आला धनंजय तिथं सडकावर.
घाबरू नको तू पुष्पा, काही नाही होत, हिम्मत ठेव तू, हिम्मत ठेव, सहन कर, सगळं ठीक होते एकदम मस्त. हं?
अरे चालले काय? गाडी गिडी कोणाची गाडी सांगितली? आपला धनंजय तयार आहे ना त्याची गाडी, होऊन जाते, 3-4 सीटा येऊन जाते त्याच्यात. एक तो हा तू जाय, तू आई आणि शांता काकू येते तुय, शांता वहिनी माई आणि पुष्पा, तुम्ही 4-5 सीटा चालले जा. असं ठीक आहे, चला चला मग लवकर.
चाल पुष्पा चाल, धीरे धीरे चाल बरं व्यवस्थित. हो चल गंगा, मी आणतो तिले बरोबर धीरे धीरे, तिचा हात पकडू पकडू.
गंगा, तू समोर बसून जाय धनंजय पाशी बॅग घेऊन आणि मी पुष्पाले घेऊन मागं बसून जातो. मागं दचके गिचके लागन तर हो शांताबाई, पुष्पाले समोर बसू दे ना. खरंच म्हणते रामलाल भाऊ, गंगा गंगाले समजत नाही म्हणते, खरंच आहे. समोर एकाच बाईची सीट आहे, मग हिला एकटीले बसवता काय तिथं समोर? आणि हे कार होय काही एसटी नाही होय का मांग दचके लागन, ऑटो नाही होय मांग दचके लागन, काही मांग दचके नाही लागत. चांगल्या सीट आहे, कम्फर्टेबल सीट आहे. मी तिले घेऊन मांग बसतो, मांग दोन सीट आहे, मी तिले घेऊन बसतो मांग, तू एकटी धनंजय पाशी समोर बस.
गंगा, हे पाय, तू आपली आपली चालू नको, जसं शांता वहिनी म्हणते तसं तसं कर. हं? शांता वहिनी त्याच्यासाठी संग येऊन राहिली. हा, जसं म्हणते तसं तू कर. हं? समोर बस म्हणते समोर बस बॅग घेऊन.
हो ना, बसतो ना मी समोर, मी काय जीत करून राहिली का? इथंच बसतो आणि तिथंच बसतो. मी सहजच मला वाटलं का बा मांग दचके लागन म्हणून पुष्पा समोर बसतो ना मी, समोर बसतो ना मी. जसं शांताबाई म्हणा ना तसंच करेन मी ती. हा.
शांते, तूही जातो काय?
हो बोलायचे बाबा, चाल म्हणते ना गंगा, रामलाल भाऊजी बी म्हणते जा म्हणते संग, तर चालली मी. लागन तर मग उद्या सकाळी सगळं ठीक असलं तर मी येऊन जाईन मग.
ठीक आहे, जाय जाय, मी काही मना नाही करत, जाय. विचारून राहिलो का बा तूही चालली काय? जाय ना, जाय जाय. तूही चाललं काय का रामलाल भाऊ? पोरग एकटं, लहान पोरग, पोरग घरी असं एकटं. नाही नाही का रामदास भाऊ, मी नाही जात, हे जाते चौघ जण, मी नाही जात.
रमेश कुठं बसन गड्या मग?
आई, तू माई काळजी करू नको, मी म्हणत कुठेही फसतो मी, मी कुठेही बसतो मी. धनंजय भाऊच्याच शेजारी मी बसतो, माझ्या शेजारी तू बस, होऊन जाते. तसंही मी काही एवढा जाडा नाही आहे व्हायला चिलाचा, बसतो मी बरोबर.
बरं ठीक आहे, चला मग आता चला. खोल बरं दरवाजा रमेश, बसू दे आम्हाला. गंगा तू बस, चला. धनंजय आहे का नाही आहे बापा सिस्टर आहे, डॉक्टर आहे ना, काय करावं बापा, चालता का दुसऱ्या दवाखान्यात? हा धनंजय, रमेश, अ शांताबाई, चला दुसऱ्या दवाखान्यात चला. एवढ्या रातच्यानं भेट नाही ना, डॉक्टरही नसन आणि नर्सही नसन.
असन असन, अंदर असन खोलीमध्ये, रात्रीचे काउंटरवर नाही राहत, इकडे नाही राहत ते, खोलीत राहते झोपले रात्रीचे. पेशंट नसलं का राहते मस्त झोपले. देतो ना मी आवाज देतो ना, येईन ना. आणि मग त्यानं फोन केला का डॉक्टर बी येते.
हो हो बरोबर आहे. दे धनंजय आवाज दे, दे बरं आवाज जरासा, जोरानं आवाज काढ जो जरासा सिस्टर करून दे बापा आवाज पटकन. हा दे पटकन आवाज.
Sister, sister, madam, sister.
काय आहे, तुम्ही अंदर कसे आले तुम्ही? हं?
आम्ही बेल वाजवली, ते एक पोरगा आहे तिथं बसलं, त्या पोरानं दरवाजा खोलला, आम्ही अंदर आलो. तर काय आम्ही काय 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 कुलूप तोडून अंदर बाहेर अंदर आलो काय बाहेरून?
नाही नाही नाही, तशी नाही म्हणत मी, आवाजही नाही आला बेलचा म्हणून म्हणतो. काय काय पेशंट, कोणता पेशंट?
झोपले राहताना काय आवाज येईन बेलचा? घ्या पटकन, आमचा डिलिव्हरीचा पेशंट आहे, पोट दुखून राहिलं, झालं एक घंट्यापासून दुखून राहिलं. डॉक्टर बाई आहे का घरी? हा, घरी म्हणतो आता माय माय डोकं काम नाही करून राहिलं. डॉक्टर आहे का? डॉक्टर डॉक्टर असेल ना, फोन लावा पटपट.
हो हो हो, लावतो लावतो, फोन लावतो आम्ही. येते डॉक्टर. पेशंट कुठे आहे? इकडे हो बाई, इकडे आहे पेशंट.
अच्छा ठीक आहे. कधीपासून दुखून राहिलं पोट? झाला हो बापा आता अर्धा एक दीड घंटा झाला आता दुखून राहिलं, लय कडकडे दुखून राहिलं. आता तू विचारपूस करू नको, पटकन डॉक्टरीने फोन कर. डॉक्टर आहे का डॉक्टर नाही, पटकन फोन कर आणि घे बापा पटकन तिले खोलीत. हो ना काकू मावशीबाई घेतो ना. आता ते बेसिक विचारपूस आहे ते आम्हाला पहिलेच करायला लागते, नाही तर डॉक्टर बोलते आम्हाला. डॉक्टरांना सांगून ठेवलं राहते आम्हाला का पेशंट आलं काही बेसिक विचारपूस जे आहे तुम्ही स्वतःच करून घ्यायची. ठीक आहे. हो घे बाबा पटकन फोन कर आणि घे बाबा पेशंट पटकन. हो ना काकू घेतो ना. आता काय पहिलं आहे का? नाही दुसरं होय, दुसरं होय, पहिलं पोरग आहे. ओ अच्छा ठीक आहे. नॉर्मल आहे का सीजर आहे पहिलं? नॉर्मलच आहे पहिलं. बरं बरं ओके ओके ठीक आहे. चला ताई. पुष्पा हे पाय काळजी करू नको जरा बी, काही नाही होत हा. जशा त्या म्हणतीन जसे डॉक्टर म्हणतीन तसं कर. हं? हो काकू. सिस्टर आरामाना आरामाना, नाजूक आहे मैसून. हो हो ते रोज 10 पेशंट येते नाजूक, बरोबर होते ते, तुम्ही काळजी नको करा तुम्ही.
बरं ठीक आहे मग गंगा काकू, शांता काकू, मी निघतो मग. आता झालं ना, आता वहिनी ऍडमिट झाले, आता काही काही टेन्शन नाही. आता दवाई पाणी जे लागते ते त्याच्यात पाच राहते, ते लागन तो उद्याचे लागन, डिलिव्हरी झाल्यानंतर लागन तेच सांगन ते मेडिकल मधलं गरज पडन ताई, नाही तर आता काही गरज नाही तशी. मी निघू का मग घरी जाऊ का?
तू जातो म्हणता का घरी धनंजय? हो तुला उद्या ड्युटीवर जावं लागेल ना. बरं आहे मग रमेश आहे ना, चालला जाय तू, जाय जाय धनंजय. तू काय उद्याची ड्युटी पाडतं, आणून दिलं ना आम्हाला तेच लय बापा उपकार तू ये आणून दिलं आम्हाला. हा
काय उपकार त्याच्यामध्ये काकू, गावात मध्ये राहिलं तर एकामेकाची मदत करणं पडतेच, करावंच लागते, त्याच्यात उपकार मानाची काही गरज नाही. उद्या आम्हाला गरज पडन तुम्ही मदत करा, हं? ते चालत राहते, आपण याले एकामेकाले मदत एकामेकाले मदत, त्याच्यात कायचे उपकार.
हो ठीक आहे.
बरं रमेश आता निघतो मी, आता पाय तू सांभाळ आता सगळं. हा? हो धनंजय भाऊ ठीक आहे, आता काही प्रॉब्लेम नाही, काही लागलं सवरलं आपलं आहे तिथं जवळच्या दुकान आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही निघा. दे मग खुशखबरी. हा हो धनंजय भाऊ ठीक आहे.
कॉफी आणा एक कप. बापा पहिले डिलिव्हरी तर कर पेशंटची, पहिले डिलिव्हरी होऊ दे मग कॉफी काय पेढे काय सरच चालन तुम्हाला मॅडम. फक्त तुम्ही सुरक्षित चांगल्यानं करून घ्या, मग तुम्ही फिकरच नको करा, तुम्हाला मालामालच करतो मग मस्त मी, आणि चारतोय चांगलं पाचतो बी. अरे काय काय बाई कशा बोलता तुम्ही, मी महासाठी नाही म्हणत आहे, मी आमच्यासाठी नाही पेशंटसाठी म्हणत आहे. पेशंटसाठी एक कप कॉफी द्या आणून, गरम गरम कॉफी पिन थोडंसं बरं लागन, हे म्हणतो मी, पेशंटसाठी म्हणत आहे मी. अरे पेशंटसाठी तिच्यासाठी आहे का? हो ठीक आहे. रमेश आला का तू? बरं काय म्हणते मॅडम?
काय म्हणते, काय पाहिजे मॅडम?
एक कप कॉफी आणा तुम्ही, बाहेर टपरी खुलीच राहते रातभर आपली, एक कप कॉफी घेऊन या तुम्ही.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे आणतो.
बस आता गंगा, आता आता फिकर नाही, आता आता बस आता शांततेनं. काहीपर्यंत होईन हो शांताबाई डिलिव्हरी? सकाळीच होईन काय हो? हा पुरी रात तर नाही लागत. मी काय सांगू बापा आता काही होते काही नाही होईन तर म्हणा. आता घेतलं ना थिएटर मध्ये घेतलं ना, अंदर घेतलं ना, होईन आता डिलिव्हरी. आता इंजेक्शन लावतीन ते आणि होते मग, काही टेन्शन नको घेऊ, आता होते उद्या सकाळपर्यंत. हो बापा शांताबाई तू आली तर पाय मा किती धीर भेटला मला, नाही एकटी एकटीनं काय केली असती बापा, हा काय बोलली असती, काय केलं असतं एकटीनं, काय करा लागते वा. बस आता शांततेनं बस.
गंगा गंगा काय बा बसणं एका ठिकाणी बा बसणं, किती टेन्शन घेऊन राहिली तू, किती टेन्शन घेऊन राहिली तू. हा जसं तुलेच काही करा लागून राहिलं. अमाय शांताबाई आवाज बी नाही येऊन राहिला ना हो अंदरून, जराही आवाज नाही येऊन राहिला. आणि ते कॉफी घेऊन गेली तेव्हापासून बाहेर नाही आले ते नर्सा, काय करतेत ना काय नाही तर अंदर बी येऊ देत नाही, दरवाजाच लावून दिला. तर दरवाजा उघडा ठेवून काय काहीतरी बोलतो का गंगा तू. बरं गंगा एक काम करतो, तू रश्मीले फोन लाव, रश्मीले फोन लाव आणि सांग तुझ्या वहिनीले भरती केलं म्हणा दवाखान्यात म्हणा, तुझ्या जरासं मन हलकं होईन, त्याच्यात मन लागन तू. तिकडे ते करतेत ते नर्सा, डॉक्टरी नाही बरोबर करतेत ते, डॉक्टर आहे डॉक्टरी नाही दोघंही जण आहे चांगले शिकले सवरले, करतात ते बरोबर. एवढा मोठा दवाखाना आहे, काही टेन्शन घेवायची गरज आहे काय? नाही पण शांताबाई एवढ्या रातच्यानं फोन करून तर ते घाबरून जाईन ना. आता नाही फोन करत, आता किती किती टाइम झाला आता, आता फोन नाही करत मी, उद्या सकाळीच फोन करन तिले, डायरेक्ट खुशखबरीत देतो तिले, तुले झाला म्हणून अजून एक भाषा दुसरा. आता नाही फोन करत बापा आता तिले. अमाय झालं वाटते शांताबाई, आवाज आला हो लेकराचा, आवाज आला. पा आतापर्यंत आवाज नाही लेकराचा, पा कसा आवाज आला, पा कसं लढून राहिलं. झालं वाटते शांताबाई, झालं झालं. रमेश झालं रे, आलं रे पोरग, आला दुसरा पोरगा आला तुला, झाला आला पोरगा दुसरा. शांताबाई पाय तू या शब्द चांगले निघो हो बापा, तुला चांगल्या मनाची आहे, पण शांताबाई तुला संग ठेवलं ना तर कधीच कोणाचं खराब होणार नाही शांताबाई. तू म्हणतच होते चांगलं होईन चांगलं होईन, पाय झालं आलं म्हणा तू आला, पाय कसा आवाज येऊन राहिला, पाय कसं जाऊ का अंदर, पाहू का पाहू का? येतच असन इकडेच येत असन, ते लेकराला घेऊनच येत असन इकडे, म्हणून तर आवाज आला, दरवाजा बी उघडला असन, येत असन लेकराला घेऊन, येईनच आता नरसा येईनच लेकराला घेऊन. थांब तू टेन्शन नको घेऊ तू, थांब तर जरासा धीर खाय जरासा, भेटन तर नातवाचं तोंड पाहिले तुले. उद्या सकाळी आता पेढे आणजो रमेश, उद्या सकाळी झाल्याबरोबर पेढे आणजो चांगले 2-4 डब्बे, आज पुरा हॉस्पिटल मध्ये वाटजो.
हो ना आई, आणतो ना. पेढे आणायला लागते का जलेबी आणायला लागते? तू सांगलं नाही ना, सांगू तर दे, जलेबी आणू का पेढे आणू तर?
अरे रमेश मी सांगतो तुले पेढेच आणा लागते, तुले तुले पेढेच आणा लागते. उद्या सकाळी पेढ्याची तयारी ठेव, 2-4 डब्बे घेऊन येतो मस्त पेढे. नाही शांताबाई, कारण गणपतीतलं राहिलेलं होय, गणपतीतलं गणपती येणार आहे, पार्वती थोडी येणार आहे. आणि ते पोरग मला नातूच झाला नाही शांताबाई, पेढेच आणा लागते उद्या. हो हो पेढेच आणा लागते, पेढेच आणजो रमेश, पेढेच आणजो. थांब ना आता येऊ तर दे, नरसा घेऊन येते लेकराले, काय म्हणते तर काय सांगते तर. ते पाय गंगा आणलं, ते पाय बाळ घेऊन आली ते. अरे बापरे, अरे मो राजा बाबा बघ एवढं क्यूट दिसते हो, मा रमेश वाणीच दिसते. रमेशच आहे मा, रमेशच आहे दुसरा. आणि मा मोठा नातू रमेशच ना, दुसरा नातू बी रमेशच, तिच्यावर तर एकही नाही गेलं. बाळ सुंदर आहे हा, मस्त सुंदर बाळ आहे, क्यूट आहे हा बाळ. उद्या पेढे पाहिजे आम्हाला पेढे. तुम्ही मी तुम्हाला पहिलेच म्हटलं मॅडम, तुम्ही सगळं व्यवस्थित करा, लवकर करा, तुम्हाला माला माल करतो मी, तुम्ही टेन्शनच नका घेऊ. तुम्हाला पेढे, रसगुल्ले, गुलाबजामुन सगळं सगळं चारतो उद्या. हो हो ठीक आहे ठीक आहे.
तुझ्यावरच गेला रे बाळ रमेश, तुझ्यावरच गेला. हा तसा त्यासारखा दिसते.
खरंच आई, माझ्यासारखाच दिसते आता.
आ ना, द्या आता बाळाले. पाहिलं ना, द्या बाळाले. आईपाशी नेतो, आईपाशी राहणं गरजेचं आहे बाळाचं. हो न्या मॅडम, न्या, घ्या, न्या त्याच्या आईपाशी न्या. चांगलं व्यवस्थित झालं हो शांताबाई, मस्त झालं हा? जमलं बापा, निपटली माई काळजी. भल्ली काळजी होती, कसं होते आणि कसं नाही बापा, निपटली बापा काळजी. अहो पण त्या नर्साला विचारली नाही वा, पोरग होय का पोरगी होय तर? आणि तूच आपला पोरग पोरग करून राहिली, ती नाही सांगितलं नाही बापा, विचारली का नाही? काय विचारायचं शांताबाई, तुला दिसा नाही का चेहऱ्यावर? चेहऱ्यावर पाय जर, पोराचाच वाण आहे ना, मग रमेश वाणीच तर दिसते पाहिले. मग विचारायचं काय त्याच्यामध्ये? पोरगच होय, मग नातूच होय, मला माहित आहे, मला नातूच झाला. मग काय विचारू का पोरग होय का पोरगी होय म्हणून? टेंगणा लावत्या नर्साच्या मांग. अरे पण त्या नर्सानं पोरग होय का पोरगी होय सांगितलं नाही ना तिनं. थांब बरं, मी विचारून येतो पोरग होय का पोरगी होय तर आता.
<laughs> हो आई, पण विचारलं काऊन नाही तुला पोरग होय का पोरगी होय तर? तूच आपले पोरग पोरग करून नाचून राहिली. ते नर्स बी मॅडम बी कशी आहे काय मग तिने सांगितलं नाही.
ते तर पेढेच पाहिजे म्हणे रे, पेढेच तर म्हणे. मग पोरग असेल तरीच तिनं पेढे म्हणलं ना. तर बाई गंगा, पोरगी होय का पोरग होय त्या पेढेच मागतेत. अरे जलेबी खातेत काय इथं दवाखान्यात? जलेबी खातेत का त्या? जलेबी म्हणन का तुले? त्या पेढेच मागतेत. आणि पोरगी झाली तरी बी पेढेच द्यावा लागते आणि पोरगी झालं तरी पेढेच द्यावा लागते. नाही व शांताबाई, अह पोरगच होय. आता माहित, थांब विचारून येतो.
आई आता राहू दे, आता नको विचारू. आता येईन ना डबल येईन ना नर्स, तेव्हा विचारून घेणं. आता राहू दे, टेन्शन नको देऊ, काळजी नको करू. पोरगं बी आपलं चांगलं, आपल्याला मला पोरगी बी झाली तर खुशी आहे बाई. एक पोरगं आहे, मी समाधानी आहे. मला पोरगी बी चालते.
मग काय तर बरं रमेश, पोरग ना पोरगी, पोरगी आपले आपलं नाव रोशन करते एक दिवस. पोरगी ठीक आहे, ठीक आहे शांताबाई, तसं नाही म्हणत मी की पोरगी नाही व्हा, पोरगी नाही पाहिजे, पण मला नातूच पाहिजे होता. मला माया माया स्वतःच म्हणतो. तशी पोरगी बी आता मला नाही का पोरगी, मला पोरगी आहे ना, पण मला नातूच पाहिजे होता. पाहू आता नर्स आली म्हणजे नातू होय का नातीन होय तर. आणि एवढी खुश झाली तू बी आणि मी बी खुश झाली त्या बरोबर. तो रमेश बी नाचायला लागला, हो, हो, करून नाचायला लागला तो. पण विचारलं नाही तिले पोरगी होय का पोरग होय म्हणून, आणि ती नाही सांगितलं नाही.
ते बी काकू, ते बी तिच्या तिच्या तोंडातून बी निघलं नसन म्हणून सांगलं नाही. हो, सांगन ते बी.
माहीतच पडन आता, येऊ दे बाहेर येऊ दे, माहीतच पडन, विचारतो मी.